अरे तू आत्ताच तुला लगा स्वप्न लागली, ढवायला लागले तुला. अजून 29 लांब आहे, तोपर्यंत तुला ढवायला लागले की 29ला मी उभा राहू. अरे काय तुझ्या बापाचा आहे काय तालुका, मोहोळ तालुका? अहो उमेश पाटील, थोडं तर जीवाला लाजा, मर्यादित आणि लायकीत राह तू. तुला सांगतो मी, जर परत इथनं पुढं बापूंविषयी वगैरे काय बोलला ना तर तुला लागा या मोह तुला दाव पण माझं घालवलं ते तू घालवलंय, लक्षात ठेव. एवढं आम्हाला माहिती का आम्ही काही बोयाने दूध पित नाही. एक तुला अजून वॉर्निंग देतोय तुला, मी तुला वॉर्निंग देतोय. तुला आरो तुरू का बोलतोय, कारण तू प्रत्येक तू वर्षा त्यातला अनाउन्समेंटर असतो ना, त्यापैकी तुम्ही आहे. आणि तू बापूंचं सांगायला लागलाय. अरे बापू ज्यावेळेस तुला सांगतो, तू चडीवर होता रे, तू चडीवर त्यावेळेस बातम्या ऐकत होता, कशावर? रेडिओवर. मला जर एवढेच जर तुमच्यात लय दमक आहे ना तर येऊन उभा राहा ना. सावळेश्वर येथे उमेश पाटील काय बोलून गेले की पेनूर गटाविषयी वगैरे. अहो उमेश पाटील, थोडं तर जीवाला लाजा. ज्या बापूंनी तुम्हाला ताकद दिली, तुम्हाला तालुक्यामध्ये तुमचं बस्तान बसवून दिलं, त्या बापूंविषयी तुम्ही काय वाटेल ते बोलता. थोडी तर लाज वाटायला पाहिजे जरा तर. आज तुम्ही काल तिथं, आज तुम्ही म्हणताय की हे झेडपीचे विषय वगैरे बोलताय. अहो तुम्हाला जर एवढेच जर तुमच्यात लय दमक आहे ना तर येऊन उभा राहा ना पेनूरमध्ये, माझ्या विरोधात उभा राहा, बघू कुणाच्यात किती दम आहे काय आहे ते. कशाला मोठं बोलायचं? अहो तुम्हाला एक सांगतो, तुम्ही म्हणजे एक लक्षात घ्या, गावामध्ये तमाशा भरतो ना तमाशा, त्यातला अनाउन्समेंटर असतो ना, त्यापैकी तुम्ही आहे. हे तालुक्यामध्ये जाऊन ना तुम्ही सभा घेताय आणि लोकांचं मनोरंजन म्हणून तुम्ही आहे, बाकी काय नाही. काय तुमच्या गोष्टीत तथ्य आहे? काय केलं तुम्ही वर्षामध्ये मला सांगा. तुम्ही आलाय आतापर्यंत तुम्ही काय कामं केलेत? अरे तुम्ही कामं करायला गेले तर तुम्हाला तालुक्यामध्ये तुम्ही घरात बसून तुम्ही लाल पेन हिरवा पेन सह्या करता माणसं आल्यावर. का लाल पेननी सही केली म्हणजे पैसे देणारा नाही, त्याचं काम करायचं नाही. हिरवी सही दिली मग तो पैसे देतोय, काम करायचं. असे धंदे तुमचे, कशाला बोलायला होताय तुम्ही आणि कुणाविषयी तुम्ही बोलताय? अरे तुम्हाला जे तुम्हाला 5 वर्ष माणसं टिकवता आले नाहीत तुमच्या सोबतचे, तुम्ही काय जनतेचं कल्याण करणार आहे? राहिला विषय मानाजी बापूंचा. अहो आज तागायत मानाजी बापूंना मालकांनी स्वतःच्या मतदारसंघातनं निवडून आणलं पंचायत समितीला, उपसभापती केला. सभापतीच मालक करणार होते, पण काय करणार, तू उपसभापती करावं लागलं. ही पद्धत असती एखाद्या सहकार्याची कसं आपल्या सहकार्याला आपण साथ दिली पाहिजे ही पद्धत असती. आज मालक म्हणजे खूप मोठं नेतृत्व आहे. त्या मालकांनी आज बापूंवर कायम प्रेम केलंय आणि बापूंनीही त्यांच्यावर प्रेम केलेलं आहे. मनोहर भाऊंवर पण खूप प्रेम केलंय मालकांनी आणि मनोहर भाऊंनी पण खूप त्यांच्यावर केलंय. कचरे दादांवर पण केलेलं आहे आणि कचरे दादांनी पण त्यांच्यावर केलेलं आहे. फक्त यांचे काही मतभेद असतील त्याच्यामुळे हे बाजूला गेले. पण आज मला सांगावं असं वाटतं की तुमच्यासारख्या नेतृत्व मोहोळ तालुक्याला आलं, ते आपल्या मोहोळ तालुक्याला कीड लागली तुमच्यासारख्या माणसामुळं. अरे तुम्ही कुठल्याही गोष्टीत तुम्ही हप्ते करता, घेता, हे करता. अरे तुम्हाला काय तर वाटलं पाहिजे. उठलं की सुटलं त्या सभेत तुम्ही मालकांविषयी बोलायला जाताय. अरे तुमची लायकी आहे का मालकांविषयी बोलायची? आज मी तुला आरोतुरू का बोलतोय, कारण तू प्रत्येक वरिष्ठ माणसाला सुद्धा आरोतुरू बोलतोय, त्यामुळे तुला आवाजावं बोलायची काही गरज नाही. कारण तू आजपर्यंत काय केलंय, लोकांचे फक्त मुंड्या मुरगायल्यात, तू दुसरं काहीच केलं नाही. आज माझा एक सहकारी मित्र आहे गणेश पाटील, गणेश जाधव कुरुलचा, त्याला सुद्धा लागा तू वापर करून घेतला आणि त्याला काम झालं की त्याला सोडून दिलं. अरे का अशासाठी वागताय असलं तुम्ही राजकारण करताय? आणि तुम्हाला जर खरंच जर करायचं असेल ना, तुम्ही जे बोलताय ना, तुम्ही जे म्हणला की बाबा तुम्ही कुठं पण उभा राहा हे करा, अरे तू ये ना इथं, कुठं ये, पेनूरमध्ये ये, बाकीची लांब ठेवू आपण. कशाला मोठं बोलायला लागलाय तू? मोठं बोलूनच आजपर्यंत तू तुझं भांडवल केलेलं आहे, दुसरं काही नाही तू. आणि तुला सांगतो मी एक, तुला अजून वॉर्निंग देतोय तुला, मी तुला वॉर्निंग देतोय. बापूंविषयी वगैरे जर बोलायला गेला ना तर विक्रांत माने एवढं वाईट कोण नाही, तुला सांगतो मी. तू सोप्यात घेऊ नको आम्हाला. तू काय म्हणलास, मी विक्रांतला पद दिलं. अरे मला पद द्यायचं काय कारण आहे? अरे यामध्ये सगळे मोठे नेते होते, विजयदादा होते, सोपल साहेब होते, राजन मालक होते, बबनदादा होते, दीपक आबा होते. या लोकांमुळे मला जिल्ह्याचं अध्यक्षपद मिळालं, तुझ्यामुळे नाही. अरे पद माझं घालवलं ते तू घालवलंय, लक्षात ठेव. तेवढं आम्हाला माहिती का, आम्ही काही बोयाने दूध पित नाही. आणि तुला एक अजून एक सांगतो, इथून पुढं अरे तू त्या ह्यांना सांगतोय, ह्यांना चॅलेंज करतोय, कुणाला, अनगरकरांना. अरे बाळाराजे पाटील यांना तू चॅलेंज करतोय. अरे ते झेडपीचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलंय, आता त्यांना गंध नाही ह्याच्यामध्ये. ते 2029ला ना आमदारकीला उभारणार आहेत आणि आमदार म्हणून निवडून येणार आहेत, ही माझं तुला आज सांगणं आहे. उद्याचा आमदार म्हणजे बाळाराजे पाटील आहे, ते एवढं लक्षात ठेव तू. अरे तू आत्ताच तुला लगा स्वप्न लागली, ढवायला लागले तुला, अजून 29 लांब आहे, तोपर्यंत तुला ढवायला लागले की 29ला मी उभारू. अरे काय तुझ्या बापाचा आहे काय तालुका, मोहोळ तालुका? अरे आणि तुला अजून एक सांगतो उमेश पाटील, तू कुणाच्या पण नादी लाग, पेनूरकरांच्या नादी लाग नको. पेनूरकर लय डेंजर आहेत. माझे वडील आहेत ना वडील, संयमी आहेत ते, त्यांचा भोळा स्वभाव आहे, म्हणून ते कसं आहे, ते कुणी काय बोललं तर ते त्याच्याकडे लक्ष देत नाहीत. पण तुला एक सांगतो विक्रांत माने, तू नाद करू नको माझा.
आणि नाद केला ना, आम्हाला पण कळतंय काय करायचं काय नाही. तुला वाटत असेल काय गोष्टी आमच्याकडे पण आहेत, आज सगळ्यांकडे असतं रे. उगं नको बोलायला लावू आम्हाला काय पण. मर्यादित आणि लायकीत राह तू, तुला सांगतो मी. जर परत इथनं पुढं बापूंविषयी वगैरे काय बोलला ना, तर तुला लागा या मोहोळात तुला दावतो कसा आहे ते, तुझ्या सावलीवर येऊन तुला दावतो कसा आहे ते. तसलं समजू नको तू मला. अरे तू काय रे बोलका पाटील आहे तू, सगळ्या लोकांना, सगळ्या नेत्या मंडळाला तुच्छ लेखतो. तुझी काय आहे सांग ना. अरे तू काम काय केलं ते दाखव रे लोकांना. आज तू एवढे दिवस झालं तू ZP मध्ये सदस्य होता, तू कामं काय केली ते दाखव. कामं केली त्यात सुद्धा तू कमिशन हाणलंय. हे असले धंदे केलेत. कसं आहे, आम्हाला काय बोलायला लावू नका उमेशराव, नाहीतर आम्ही पण बरंच काय बोलून जाऊ शकतो. आणि तुम्हाला एक सांगतो की आज अजितदादापाशी पण तुम्ही काय मालकांचे कानं भरले, भाऊसाहेब अजिंक्य राणा पाटील असतील, रावसाहेब असतील किंवा बाळाराजे पाटील असतील, भाऊसाहेब आहेत, त्यांचे तू कानं भरूनच तू आज इथपर्यंत गेलाय. दुसरं काय नाही, तुला भांडवलच नव्हतं काय तिथं जायला. तू असलंच करतोय, लक्षात ठेव. अरे ते तुला भीक सुद्धा टाकत नाहीत, लक्षात ठेव. ती इतकी मोठी माणसं आहेत. आणि तू बापूंचं सांगायला लागलाय. अरे बापू ज्यावेळेस तुला सांगतो, तू चडीवर होता रे, तू चडीवर त्यावेळेस बातम्या ऐकत होता. कशावर? रेडिओवर. अरे त्यावेळेस बापूची भाषणं होत होती रेडिओवर त्यावेळेस. अरे आम्ही खानदानी माणसं आहे, खानदानी. आमच्याकडे ज्यावेळेस तालुक्यामध्ये दोघा तिघांकडेच गाड्या होत्या अँबॅसेडर सारख्या, त्यातल्यापैकी बापूंना आमच्या आज्याने घेऊन दिली होती गाडी ती. त्या म्हणजे आम्ही खानदानी आहे हे तुला सांगतो. तू कुठनं शॉर्टकटमधनं मोठा झाला आणि लागला सांगायला, नाटक करायला. नको नादी लागू तू. आणि नादी लागला ना, बघू काय करायचं कर मग.